आलिंगने शीतळ काया निवाल्या बाह्या आणि प्राण, निळा म्हणे अवघाची अंगे तुमच्या संगे सुस्नात. निळोबाराय सांगतात की संतांना आलिंगन दिलं तर त्यांची जी काया आहे ती शीतल झाली. आला शीतळ शांतीचा वारा, तेने सुख झाले या फिटला पातकांचा थारा, कळी काळाशी धाक दरारागा.
वारा शरीरा कळी काळा
म्हणजे काळाला सुद्धा धाक पडला, एवढा काय आहे दरारा आहे.
दरा
म्हणून तुका राम तुका राम नाम घेता कापे यम सुद्धा चळचळ कापतो, अशी ताकद तुकाराम शब्दात आहे.
नाम
म्हणून निळोबाराय सांगतात की अवघेच अंग म्हणजे सगळं अंगच काय झालं आपलं ब्रह्मरूप झालं. ही प्रतीती आहे, ही अपूर्वता आहे. म्हणून बाप रुक्मादेवीवरू दीनानाथ भेटला, विठ्ठल विठ्ठल झाला देह माझा.
देह.
देह विठ्ठल कसा होईल? देह तर भौतिक आहे. अरे इंद्रियाच्या दृष्टीनं भौतिक आहे आणि आत्मदृष्टीनं भास आहे. आणि नियम असा आहे की अध्यस्थ पदार्थ अधिष्ठान रूप परमात्मा असतो, म्हणून देह विठ्ठल आहे. तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, काम क्रोध घर केले रीते.
काम क्रोध रीते.
आता कामची नाही तेथे क्रोधची कैसा, तर कामच नाही तर क्रोध कस काय येईल? म्हणून इथं सांगतात चौथ्या क्रमांकाचं फलाचे लक्षण. फल काय आहे आता या श्रवणाचं? तर प्रकरणाच्या योगाने.